नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News.
अधिकारी म्हणून मी काम पाहते. ऐरोली विधानसभा मतदारसंघामध्ये आज आपल्याकडे टोटल मतदारांची संख्या साडेचार लाख जवळपास आहे. साडेचार लाखांमध्ये जर आपण काही स्पेसिफिक वोटर कॅटेगरीचं जर स्प्लिटअप पाहिलं तर आपल्याकडे जवळपास दिव्यांग मतदार तीन हजार दोनशे सदुसष्ट आहेत, एटी फाय प्लस वोटर चोवीसशे सत्त्याहत्तर आहेत, सर्व्हिस वोटर एक दीडशे आहेत आणि थर्ड जेंडर एकशे तेवीस आहे. तर ह्या सगळ्यांनी डायरेक्टली मतदानामध्ये पार्टिसिपेट व्हावं आणि त्यांनी त्यांचं हक्क बजवावा यासाठी आपण बरेच प्रोग्राम स्वीप अंतर्गत घेतो आहे. ते स्वीप अंतर्गत प्रोग्राम घेण्यासाठी आपण एक नोडल ऑफिसर नेमलेले आहेत. आपल्याकडे लकीली नो स्वीपच्या नोडल अभिलाषा म्हात्रे मॅडम म्हणून आहे, ज्या अर्जुन अवॉर्डी आहेत स्पोर्ट्स पर्सनमध्ये आणि छत्रपती अवॉर्ड पण त्यांना मिळालेला आहे. तर त्यांच्या अंतर्गत आणि अगोदर आपल्याकडे माळवे मॅडम म्हणून होत्या, त्यांच्या अंतर्गत खूप चांगली स्वीप ॲक्टिव्हिटी आपल्या टीमनी घेतलेली आहे. स्वीप अंतर्गत आपण प्रत्येक स्पेसिफिक कॅटेगरीच्या लोकांना हिट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जसं की थर्ड जेंडर आहेत, थर्ड जेंडरमध्ये आपण त्यांच्यासाठी खास प्रोग्राम घेतले की तुम्ही पण मतदानाचा हक्क बजवायचा आहे. आणि सेक्स वर्कर आहेत त्यांनाही आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नंतर प्रत्येक जे आपले जवळपास सत्याहत्तर लोकेशन्स आहेत जिथे मतदान केंद्र आहेत आणि चारशे एकोणतीस मतदान केंद्र आहेत, पण हे चारशे एकोणतीस मतदान केंद्र सत्याहत्तर लोकेशनवर विभागलेले आहेत. तर ते सत्याहत्तर लोकेशनचे आपण कॅम्पस ॲम्बेसेडर म्हणून प्रत्येक कॉलेजमधनं आपण विद्यार्थ्यांना अपॉइंट केलं जे यंग वोटर्स आहेत. आणि त्या कॅम्पस ॲम्बेसेडरनी आजूबाजूची दोन किलोमीटरची कम्युनिटी एरिया जो आहे तो ते त्यांनी कव्हर करून तिथे घरोघर जाऊन लोकांना सांगायचं आहे की पाच वर्षानंतर राष्ट्रीय कर्तव्य येतं नावनं आपण ते बजवायचं आहे. प्लस त्या कॅम्पस ॲम्बेसेडरनी त्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना घेऊन त्यांनी त्यांच्या आईवडिलांना पत्र लिहायचे की अगोदर तुम्ही नॅशनल कर्तव्य आणि मतदानाचा हक्क बजवा. त्यांनी त्यांच्या पाहुण्यांना सांगायचं आहे, शेजाऱ्यांना सांगायचं आहे, असं आपण विद्यार्थ्यांना जिम्मेदारी दिली आहे लहान विद्यार्थ्यांना. आणि मग आपण विद्यार्थ्यांची रॅली काढतो आहे जेणेकरून विद्यार्थ्यांचं अपिलिंग चांगलं असतं. विद्या प्रत्येक बऱ्याच शाळेंमधनं आपण जवळपास एक एक दोन दोन किलोमीटरच्या रॅली घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आपण मतदारांची जागृती करण्यासाठी पाच वर्षानंतर येणारं कर्तव्य अगोदर निभवायचं आणि टुरिझमनंतर असं आपण लोकांना घोषणा केलेल्या आहेत. त्याच्या अनुषंगाने ज जरी नॅशनल ॲव्हरेजपेक्षा नॅशनल ॲव्हरेजच्या कम्पॅरिझनमध्ये ऐरोलीचं दोन हजार एकोणीसचं मत मतदानाची टक्केवारी कमी होती, जवळपास त्रेचाळीस टक्के मतदान झालं होतं. त्याच्या अनुषंगाने आपण स्वीप घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ह्यावेळेस असं दिसतं आहे की चांगलीच मतदानाची टक्केवारी असेल. दुसरं आहे की आपल्याकडे सर्व्हिस वोटरचं प्रमाण जरी आता ऐरोलीमध्ये कमी आहे, सर्व्हिस वोटरसाठी पण आपण काही प्रोग्राम स्वीपचे घेतलेले आहेत, जसं थर्ड जेंडर आणि सेक्स वर्करसाठी आपण घेतलो. आणि सर्व्हिस वोटरचं मतदान हे ऑनलाईन होतं ई टी पी बी एसच्या ॲपवरनं, ते पण आपण लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्लस आता मतदानाची तयारीसाठी आपण आज आणि काल काल आणि आजमध्ये आपल्याकडं पहिलं प्रशिक्षण झालं. दुसरं प्रशिक्षण हे मे महिन्यामध्ये असेल. आचारसंहितेसाठी लोकांना एक एक खिडकी योजना आपण सुरू केली. त्याच्यामध्ये त्यांनी सगळे परवाने एका खिडकीतनं त्यांना उपलब्ध व्हावेत आणि त्यांचा वेळ आणि एनर्जी वाचावी, हा आपला अट्टहास आहे. एक खिडकीमध्ये आपले नोडल ऑफिसर आहेत खाडेसाहेब. एक खिडकीसाठी आपण एक कंट्रोल रूम पण ओपन केलेली आहे. त्या कंट्रोल रूमचा नंबर पण मी आपल्या थ्रू लोकांपर्यंत पोहोचवू इच्छिते. झिरो बावीस दोनशे आठ शहात्तर चारशे एकोणचाळीस असा हा आपला लँडलाईन कंट्रोल रूम नंबर आहे. तो चोवीस तास अवेलेबल आहे आणि आपली सिंगल विंडो ही ऑफिशियल टायमिंगमध्ये पूर्णपणे उपलब्ध आहे. <clears throat> तिथं आपण वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे फायर ब्रिगेड असो, आर टी ओ असो, पोलीस असो, पी डब्ल्यू डी असो, ह्या सगळ्यांचे प्रतिनिधी नोडल ऑफिसर म्हणून बसवलेले आहेत. तिथे येणाऱ्या अर्जदारांनी ऑनलाईन असो किंवा ऑफलाईन अर्ज केलेला असो, ह्या सगळ्यांनी आपले नोडल आणि फॉर्म रिजेक्ट ॲक्सेप्ट करण्याचे अधिकार त्यांना आहेत आणि एन ओ सी द्यायचे आहे त्यांनी त्यांच्या डिपार्टमेंटचं. फॉर एक्झाम्पल रॅली असेल किंवा साऊंड सिस्टमचं असेल तर पोलिसांकडनं आपण एन ओ सी घेतो. ते एन ओ सी घेतल्यानंतर मग आपले जे नोडल ऑफिसर आहेत एक खिडकीचे, मग ते त्या लोकांना परवाना देतात प्रोग्रामचा. अशा पद्धतीने आपली कारवाई एक खिडकीची चालू आहे. आता ह्याच्या व्यतिरिक्त आपण शाळेत थ्रू स्वीप अंतर्गत आणि मतदान जागृतीसाठी वेगवेगळे प्रोग्राम घेतले. जसं की नॅशनल वोटर डे आपला पंचवीस जानेवारीला असतो, तेव्हा आपण विद्यार्थ्यांच्या खूप साऱ्या कॉम्पिटिशन्स घेतल्या. इलॉक्युशन, डिबेट कॉम्पिटिशन, रांगोळी, पेंटिंग अशा कॉम्पिटिशन घेतल्या. त्याच्यामध्ये आपण त्यांना प्राइसेस दिले, जेणेकरून विद्यार्थ्यां थ्रू जागृती खूप चांगली होईल. आणि ऐरोलीमध्ये थोडंसं फ्लोटिंग पॉप्युलेशन असल्याकारणाने आपण ह्यावेळेस मतदार यादीचं पण काम खूप चांगलं केलं आहे, की जे जेणेकरून डबल दुबार जे होते वगैरे त्यांचं त्यांना विचारून त्यांचे पंचनामे करून जे योग्य आहे, ज्यांचे फोटो पुरावे आहेत, सगळं असं पाहून तो स्किप केलेला बरा. कारण काय काय झालं म्हणजे आता मी तुम्हाला ऑफ the record सांगते की चारशे एकसष्ट आपली दोन हजार एकोणीसची मतदारसंख्या होती, तर त्याच्यामध्ये बरेच मतदार डुब म्हणजे दुबार होते. म्हणजे काही जणांचे नाव सेम आहेत पण फोटो डबल डबल आहेत, काही जणांचे नावच दुबार आलेले आहेत. तर ते आपण बऱ्यापैकी क्लिअर केले ह्यावेळेस पंचनामे घेऊन त्यांचे हाऊस टू हाऊस सर्वे करून वगैरे, त्यामुळे ती संख्या कमी झाली आणि नवीन मतदारांच्या नोंदीमध्ये संख्या वाढली, पण पण तो संख्येचा गॅप चार एकसष्ट आणि आता साडेचार लाख लोक आहेत. दिव्यांगांसाठी ई सी आयचेच नॉर्म्स आहेत आणि ई सी आयचेच डायरेक्शन्स आहेत की पी डब्ल्यू डी वोटर ज्यांना आपण म्हणतो किंवा दिव्यांग वोटर आहेत, त्याच्यामध्ये दोन कॅटेगरी केलेले आहेत, दिव्यांग आणि एटी फाईव्ह प्लस जे ओल्ड एज आहेत. तर यांच्यासाठी ओल्ड एज आणि दिव्यांगांसाठी आपण मतदान केंद्रावर ॲश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीजमध्ये बऱ्याच गोष्टी अश्युअर करतो आहे. जसं की रॅम्प कंपल्सरी आहे प्रत्येक मतदान केंद्रावर, त्या पद्धतीने आपण आपल्या चारशे एकोणतीस मतदान केंद्रावर रॅम्प कंपल्सरी केलेला आहे. व्हीलचेअर, ज्या दिव्यांगांना व्हीलचेअरची गरज आहे किंवा जे एटी फाईव्ह प्लस आहेत आणि जे जे physically mentally problematic medical problem असेल त्यांना पण आपण व्हीलचेअर आणि सोबती देणार आहोत. नंतर द दिव्यांग आणि एटी फाईव्ह ओल्ड एज ग्राह्य धरून आपण प्रत्येक मतदान केंद्रावर वॉशरूम्स उपलब्ध करण्या करण्याचा प्रयत्न केला आहे. जिथे वॉशरूम उपलब्ध होत नाही तिथे आपण मोबाईल टॉयलेट्स उपलब्ध करतो आहे. ड्रिंकिंग वॉटर फॅसिलिटी हे पण करतो आहे आणि मेडिकल किट पण उपलब्ध करतो आहे प्रत्येक मतदान केंद्रावर. अशा बऱ्याच ह्या सुविधा आपण दिव्यांगांनी ओल्ड एजना ग्राह्य धरूनच केलेल्या आहेत. प्लस दिव्यांग आणि एटी फाय प्लससाठी आपली से सेपरेट ह्यावेळेस अशी तरतूद आहे की ज्यांना मतदान केंद्रावर पोचून मतदान करता येणार नाही अशांना मतदान आपण त्यांच्या घरी जाऊन घेणार आहोत. तर अशांचे आपण बारा डी जे फॉर्म आहेत ते आपण भरून घेतो आहे आणि बरेच फॉर्म प्राप्तही झालेले आहेत. त्याच्यामध्ये घरोघर जाऊन आपल्या बी एल ओनी सुपरवायझरनी बारा डी फॉर्म त्यांच्यापर्यंत पोचती केलेले, ते फॉर्म त्यांच्याकडनं भरून येणं अपेक्षित आहे. आता ते भरून येण्याची कारवाई नोटिफिकेशन आपलं सव्वीस एप्रिलला येईल. त्याच्यानंतर पहिले पाच दिवस आपल्याला हे बारा डीचे फॉर्म भरून घ्यायचे आहेत. मग त्याच्या अनुषंगाने आपल्याला त्यांचं मतदान त्यांच्या घरी आपण उप हो त्यामध्ये आपण अश्युअर्ड ए एम एफमध्ये अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीमध्ये हीट वेव्ज असल्या असतील असं ग्राह्य धरून आपण प्रत्येक मतदान केंद्रावर शेड उभे करतो आहे. जसं की लाईन लागते त्या ठिकाणी शेड असावेत. प्लस पाणी पाण्याची व्यवस्था शंभर टक्के आपण करतो आहे. मेडिकल किटमध्ये आपण इलेक्ट्रोलाईट, निंबू पाणी ह्याची पण आपण व्यवस्था करतो आहे. बी पी आणि शुगरच्या गोळ्या तर आपण ठेवतोच आहे आहोत. आणि दुसरं सगळे आपण इसेन्शियल सर्व्हिसेसमध्ये जेवढे आहेत जसे की प primary health centre, care centre वगैरे, त्यांना पण आपण सांगितलं आहे की तुम्ही मतदानाच्या दिवशी एकोणीस आणि वीस तारखेला दोन्ही दिवस ते आपले जे प्रायमरी हेल्थ सेंटर आहे ते चोवीस तास ओपन राहतील. हां, महिलांसाठी आपण काही गोष्टी अशा नॉर्म्सप्रमाणे करतो आहे. प्रत्येक मतदान केंद्रावर आपण जिथे जिथे ज्या आपण लोकेशनला आपले जास्त मतदान केंद्र आहेत तिथे आपण महिलांसाठी पाळणाघर करतो आहे. पाळणाघरामध्ये मुल महिलांना फिडिंग वगैरे करता येईल ही व्यवस्था आपण करतो आहे. प्लस महि आपण दोन तीन ठिकाणी खास पिंक बूथ करतो आहे. महिलां फक्त महिलांथ्रूच ते रन केले जातील असे पिंक बूथ करतो आहे. नंतर पी डब्ल्यू डीसाठी सेपरेट आपण बूथ करतो आहे की तिथले सगळे कर्मचारी P R O two, P one, P two, P three हे सगळे दिव्यांग असतील, असे पी डब्ल्यू डी किंवा दिव्यांगांचं एक मतदान केंद्र करतो आहे. आणि एक यंग वोटरचं करतो आहे. यंग वोटरमध्ये आपले जे ट्वेंटी टू ट्वेंटी फायच्या मधले जे कर्मचारी असतात त्यांच्या थ्रू आपण एक यंग वोटर असे एक तीन स्पेशलाइज वोटर पोलिंग स्टेशन आपण तयार करतो ह्यावेळेस. हां, बऱ्याच वेळा असं निदर्शनास येते की आपली मतदार यादीमध्ये मतदारांची संख्या तर चांगली असते, पण जेव्हा वोटर टर्नआउट आपण बघतो तेव्हा ती संख्या कमी पाहायला मिळते. कारण लोकांचं जे ॲटिट्यूड आहे की मी माझं मी एक एकट्याने मतदान केल्याने काय होणार आहे वगैरे, ते आपण थोडं बदलण्याचा प्रयत्न केला. स्ट्रीट प्ले घेतले एन एस एस एन सीच्या विद्यार्थ्यांचे बरेच स्ट्रीट प्लेज आपण त्या त्यांच्यासाठीच घेतले की तुम्ही टुरिझम, तुम्ही व्हॅकेशन, समर व्हॅकेशन हे बाजूला ठेवून पाच वर्षानंतर एकदा एक नॅशनल कर्तव्य करण्याची वेळ येते आणि वर्षभर आपण रडत राहतो की हे नाही झालं, ते नाही झालं, हे उमेदवार चांगले नाहीत, हे मंत्री चांगले नाहीत. त्याच्याऐवजी मतदारांनी स्वतःचा हक्क बजवावा. लोकशाहीची लोकशाहीचा जो धागा आहे ना तो प्रत्येक धाग्यामध्ये आपण स्वतःला बुनण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि वर्षभर किंवा पाच वर्ष जे आपण नावं ठेवतो ह्याच्यापेक्षा आपण आपलं कर्तव्य स्वतःपासून सुरुवात करणं गरजेचं आहे. हे काम हे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही विद्यार्थी असो, एन एस एस असो, एन सी सी असो, ह्या सगळ्यांना टच केलं आहे की तुम तु तुमच्या थ्रू हा मेसेज प्रत्येक घराघरापर्यंत गेला पाहिजे, तरुणांपर्यंत गेला पाहिजे की तरुणांनी सगळे कर्तव्य करावेत देशाप्रती, समाजाप्रती, फॅमिलीप्रती, आईवडिलांप्रती. पण अगोदर महत्त्वाचं कर्तव्य जर देशाप्रती कोणतं असेल तर मतदानाचं. प्रत्येक तरुण बॉर्डरवर जाऊनच देश कर्तव्य निभावतो असं नाही, तर त्यांनी समाजामध्ये राहून सगळ्यात आद्य कर्तव्य जे आहे ते लोकशाहीचं आणि मतदानाचं निभवावं त्यांनी, असं आम्ही लोक तरुणांना सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि दुसरी गोष्ट, ओल्ड एज वगैरे जे लोक असतात त्यांना असं वाटतं की आता आमचं सरत आलं आहे तर आमच्या मताने काय फरक पडणार आहे. तर त्यांचं नागरिक म्हणून देशाचं आद्य कर्तव्य त्यांचं हेच आहे की तुम्हाला शेवटपर्यंत जर कोणतं कर्तव्य करायचं आहे आणि हक्क बजवायचा आहे तर तो मतदानाचा आहे. कधी कधी बऱ्याच ओल्ड एज लोकांना असं फील येतो की आता माझं संपत आलं आहे, मला काय अर्थ नाही माझ्या जीवनाला वगैरे, पण त्यांच्या अर् जीवनाला अर्थ सगळ्यात महत्त्वाचा आज इथे लोकशाहीमध्ये की शेवटपर्यंत तुमच्या मताला महत्त्व आहे.